चला तर मंडळी, फायनली आपण मोराच्या चिंचोलीच्या रस्त्याने आलेलो आहोत आणि आता थोड्या वेळामध्येच तिथे पोहोचणार आहे. तर गावासारखा एरिया आहे आणि इतकं सुंदर वाटतं ना, म्हणजे नारळाची झाडं, आंब्याची झाडं, पूर्ण असे फळबाग वगैरे खूप सुंदर वाटतो तो शेतीचा वगैरे रस्ता. आणि तिथे मोठी मोठी घरं छान, म्हणजे शहरापासून थोडं दूर आहे ना हे, पुणे शहरापासून 60 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे मी जिथे राहते त्या एरियापासून 60 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि मी इथं ह्या आधीसुद्धा जाऊन आलेले आहे, पण तेव्हा तिथे वॉटर पार्क नव्हतं झालेलं. आणि आता जेवण वगैरे ते एकदम बेस्ट आहे तिथलं, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटणार आहे. फक्त तुम्ही आवर्जून व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा एन्जॉय करण्याची नक्कीच इच्छा होईल, तिथे जाण्याची नक्कीच इच्छा होईल. इतकं सुंदर आहे ना, खूप भारी वाटतं तिथे मस्त. आणि वॉटर पार्क झालं त्यानंतर आम्ही काय केलं माहिती आहे का, पहिले ना सर्च केलं गुगलवरती, पूर्ण बघितलं, त्यानंतरच मग म्हटलं की चला इथेच जाऊया म्हणून, कारण की तिथे वॉटर पार्क, ॲडव्हेंचर गेम, जेवण, नाश्ता, बसण्याची वगैरे सोय, बाकी बुलक राईड, ट्रक राईड वगैरे सर्व होतं. सॉरी, ट्रॅक्टर राईड, ट्रक नाही, ट्रॅक्टर राईड वगैरे आणि जादूचा खेळ वगैरे. तर हां, जादूचा खेळसुद्धा झालेला आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर खूप सरप्रायझिंग असणार आहे सगळं मस्त. तर व्हिडिओ ना दोन तीन जे पार्ट्स आहेत ना ते कंटिन्युअसली बघा. 10:30 वाजले. किती वाजले? हां, 10:30 वाजले. आता आता 10:30 वाजता पोचलो आम्ही. एवढ्या गाड्या अजून आलेल्या आहे. जाओ जाओ, सावली में जाओ. आणि ऊन तर खूप कडाक्याचं आहे. केस उडत होते त्यामुळे बांधून घेतली मी अशी.
चित्रा सोडली बोल की चमने पुट.
जितना सोडली
झेप घेतले हाताशी सपले झाली.
आलो आम्ही.
अरे बिट्टू.
या लवकर, इथे ग्रुप फोटो काढायचाय. काय जायचंय?
नवीन.
इकडे इकडे जायचे छकुली. तेव्हा इथं होतं, आम्ही पण इथं काढलं होतं. ए, तिकडे दाखव मामा. वरती.
चला, पाणी बिनी प्या, नाश्ता करा आणि नंतर बाकीचं. हा हा, चला. ज्यूस ज्यूस ज्यूस. सगळे आले का? हा हा, येते. चला, सगळे आले का? हाय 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 हाय. चला, इथं आहे welcome drink. कोणती आहे काय माहित आता. Welcome drink, ऍपलचं ज्यूस आहे. आले का आपले सर्व? ताण लागलेली आहे, भरपूर अशी ताण लागलेली आहे. त्या साईडला नाश्ता, ह्या साईडला जेवण. तर आता आम्ही घेतलंय ज्यूस. आता पहिलं नाश्ता करतो आणि नंतर. नाही घेतलं ना, थोडंच घेतलंय. गर्दी किती आहे तिथं, ग्लास पण संपले होते. यश कुठे आहे? यश, या साईडला आहे नाश्ता. चला, या साईडला नाश्ता आहे, ह्या साईडला बाई आहे. यश कुठे आहे? इकडे जेवणाचं नंतर दुपारी. या साईडला नाश्ता. हा, चला. काय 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 नाश्ता आहे काय माहिती आता. मिसळ पाव आहे वाटते, तेच असतंय, मिसळ पावच असतंय शॉर्टकट मध्ये. ही आहे नाश्त्याची लाईन. कुठे यश बसला का? चल का. आम्हाला जागा ठेवा. यश, जागा ठेवा, जागा ठेवा म्हटलं. ह्या आहे नाश्ता. शिरा, मिसळपाव. चला तर मग आता नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता इथं गेल्यावरती पोरांनी इतका राडा घातला, तुम्हाला सांगते की त्यांना आधी सांगितलं म्हणजे पाण्यात जाण्यासाठी इतके उत्सुक होते ना, ते आवरतच नव्हते. माझा मुलगा आणि मैत्रिणीचा मुलगा आणि अजून दोघं तीन छोटे मुलं आणि मुली अजिबात आवरत नव्हते. त्यांना काय म्हणलं आम्ही की आधी आपण ॲडव्हेंचर करून घेऊया. एकदा पाण्यात गेलो ना, वॉटर पार्कमध्ये गेलो ना खेळायला, की मग नंतर संध्याकाळी निवांत थोडा वेळ फक्त बुलक राईड वगैरे, ट्रॅक्टर राईड आणि जे जादूगरचा खेळ आहे, शो आहे, मॅजिक शो, ते बघूया. अजिबात ऐकत नव्हते, अजिबात ऐकत नव्हते, किरकिर करत होते, नाही पाण्यातच जायचं, पाण्यातच जायचं.
तर वॉटर पार्क बघून घ्या, किती सुंदर आहे आणि किती मोठा आहे वॉटर पार्क. मला तर त्यांचं सोडा, म्हणजे मला स्वतःला मी कंट्रोल करू शकत नव्हते. असं वाटत होतं की मी कधी पाण्यात जाते खेळायला. पण एकदा पाण्यामध्ये जाऊन भिजलं ना की मग परत परत कपडे चेंज करा आणि मग वन पीस वगैरे घालायचे होते. त्यानंतर मग ॲडव्हेंचर करणं शक्यच नव्हतं. जीन्स आधी घातलेली होती, जीन्स टी शर्ट. त्यामुळे म्हटलं की चला आधी ॲडव्हेंचर करून घ्यावं, कारण ॲडव्हेंचर मी केलेले होते पण थोडेच. म्हटलं चला आता परत करूया. ॲडव्हेंचरसाठी पण तुम्हाला भरपूर ॲक्टिव्हिटीज आहे, जसं की सायकलिंग आहे, परत रोपवे आहे, त्यानंतर झुलता पूल आहे. तर ह्या ठिकाणी ॲडव्हेंचर आहे. पहिल्यांदा तर निघालो आम्ही झुलत्या पुलावरती. आता मी व्हॉइस ओव्हर ह्यासाठी करते की बाजूलाच वॉटर पार्क आहे आणि तिथे मग गाण्याचा वगैरे लाऊड म्हणजे आवाज खूप मोठा होता, त्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हर करावं लागते. तर खूप सुंदर, तुम्हाला सांगू का, स्पेस एवढा मोठा आहे ना, तुम्ही जर जवळपास इथून एवढं जवळपास कुठेही असाल ना तर नक्की जा मोराच्या चिंचोलीला. खूप भारी वाटतं, जेवण वगैरे एकदम बेस्ट आहे. आम्ही पोट भरून असा नाश्ता केला. सकाळी मिसळपाव असतोच तिथं, कंपल्सरी असतो आणि पोटभर खाल्ल्या जातं ते. तर टेस्ट पण छान आहे, एकदम घरच्यासारखी गावरान टेस्ट आहे, खूप सुंदर वाटते. तर असं बघा, नेचर किती सुंदर दिसते तिथं. इतकं म्हणजे दुरून दुरून लोक येतात. बस तर एवढ्या मोठ्या मोठ्या आल्या होत्या ना, खूप मोठ्या मोठ्या बस आल्या होत्या आणि ट्रिप म्हणजे लेडीज वगैरे भरपूर म्हणजे असे ग्रुप्स आले होते. तर हा आहे झुलता पूल. <laughs> मैत्रिणी जात होते, बाकी दोघी तिघी होते ते खूप घाबरत होत्या. मी पण थोडे घाबरले, पण मी पूर्ण पूल जो आहे ना तो पार केला आणि पलीकडच्या साईडने गेले. काही मधनंच रिटर्न येत होते, तर ते काय म्हणाले की नाही, इकडनंच रिटर्न यायचा रस्ता आहे. मी म्हटलं असं कसं होऊ शकतं, कारण मी गेलेले आहे, डायरेक्ट एंडिंगला तिकडनं निघावं लागतं. जसं की हा तुम्ही म्हणजे दोन पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे आणि थोडी भीती वाटते जरा तो हलायला लागला की, पण सेफ्टी आहे काही.